विद्येच्या माहेर घरात हे काय चाललंय? पुण्यात शिक्षणाचा खेळ खंडोबा की पालकांची फसवणूक? पालकांची धडपड सुरू असते ते आपल्या मुलाला चांगल्या चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि त्यात सर्वात महत्वाचा फॅक्टर असतो तो शिक्षण. सध्या पालक इतर कशाही पेक्षा जास्त आपल्या पाल्याच्या शिक्षणाला महत्व देत आहेत, पण पुण्यासारख्या विद्येच्या माहेर घरात याच शिक्षणाचा खेळखंडोबा केलाय त्या पुण्यातील बोगस असलेल्या शाळांनी. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, जगासोबत चालावं आणि फाडफाड इंग्रजी बोलावं असा प्रत्येक पालकाचा अट्टहास असतो. मात्र अशा परिस्थितीत एक नाही दोन नाही तर पुण्यात बोगस शाळांची भली मोठी यादी निघाली आहे. पुणे जिल्हा प्रशासनाने तेरा अनधिकृत इंग्रजी माध्यमांच्या शाळांवर फौजदारी कारवाई केली असून छत्तीस शाळा बंद केल्या आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड मधील एकोणपन्नास अनधिकृत शाळा ओळखणाऱ्या पुणे जिल्हा परिषदेने नुकत्याच केलेल्या खुलाशानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. पुणे जिल्हा परिषदेने पालकांना विनंती केली होती की त्यांनी एकतर या अनधिकृत संस्थांमध्ये आपल्या मुलांची नोंदणी करणं टाळावं किंवा जर आधीच नोंदणी केली असेल तर झालेले प्रवेश रद्द करून मुलांना जवळच्या शाळांमध्ये स्थानांतरित करावं. झेडपीच्या नुकत्याच झालेल्या पाहणीत अनेक शाळा आवश्यक सरकारी परवानगीशिवाय सुरू असल्याचं उघड झालंय. या संस्थांना नोटीस बजावण्यात आल्या, परंतु अनेकांनी प्रतिसाद न देणं पसंत केलं. त्यामुळे नियमांचं पालन न करणाऱ्या शाळांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले. पुणे झेडपीचे प्राथमिक शिक्षण प्रमुख संजय नायकडे यांनी दिलेल्या माहितीनुसार या एकोणपन्नास शाळांपैकी पाच शाळांना मान्यता मिळाली आहे आणि इतर तीन शाळांना शासनाकडून इरादापत्र प्राप्त झालंय. चार अनधिकृत शाळांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे, तर दोन शाळांनी दंड भरलाय. कारवाईनंतर काही शाळा स्वेच्छेने बंद झाल्या. या सर्वांमध्ये एक उल्लेखनीय प्रकरण म्हणजे उंड्री येथील Orchids International School Era Education सोसायटीची स्वयंचलित या संस्था सरकारी परवानगीशिवाय इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत चालवताना आढळून आल्या. या प्रकरणी शाळेविरुद्ध कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संबंधीचे आणखी अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.